मामीजी मामाजीला यायला टाइम आहे काय? माहीत नाही रे बबन, किती वेळ आहे ना काय नाही तर. मग आणि त्याले फोन लावला, पाहुणे आले म्हटलं घरी तर या म्हटलं, तर हो म्हणे येतो म्हणे, 15 मिनिटात आलो म्हणे. अन अजून आलेच नाही बाप्पा, काय करून राहिले वावरात असतं. बहुतेक होऊ शकते रस्त्यानं गी असन. हो काय, मामाजीचीच वाट पाहून राहिलो मी, कधी येते मामाजी आणि कधी भेट घेतो आणि जातो म्हटलं वापस. वापस जातो काहून, तू नाही थांबत काय? नाही ना बाई, मी नाही थांबत, फक्त यायला आणून द्यायचं होतं तर आणून दिलं. आता हे लोक थांबतील, मी निघून जातो म्हटलं. आता बिनफालतू काय थांबू मी, तिकडे माझे कामं गिमं पडते ना, त्याच्यानं मी काही थांबत नाही. नाही रे, सगळे थांबून राहिले आणि तू जातो काय? हा आई आहे, धारा आहे, तुझे सासू सासरे आहे, सगळेजण थांबून राहिले आणि तू जातं काय म्हटलं. हो नाही, सगळे थांबून राहिले आणि यालेच लय घाई आली, गावाले जातो न गावाले जातो, थांबून जाय ना आजच्या दिवस, सगळे थांबून राहिले तर.
राम राम शांताराम भाऊ.
राम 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 राम.
या या मामाजी, बसा बसा.
बस ना पपन, बस बस, मी इथं बसतो.
नाही नाही, इथं बसा ना मामाजी, बसतो मी, बसतो खुर्चीवर, बसा तुम्ही इथं सोफ्यावर.
लय वेळचे आले काय सुधाकर भाऊ?
नाही नाही, जास्त वेळ की नाही झाला आम्हाला, एक तास झाला येऊन.
असं असं, कायच्यानं आले सुधाकर भाऊ? एसटीत आले का ॲटोनं आले?
ॲटोतच आलो, जवई बुवानं स्पेशल ॲटो केला होता, तर आरामात येणं गिणं झालं आमचं, बरोबर आलो आम्ही, व्यवस्थित आलो.
असं असं. उमाबाई लय दिवसाबाद आल्या म्हटलं घरी.
हो ना शांताराम भाऊ, लय दिवसाबाद भेट झाली आपली. अन तसंही आपण येणं जाणं कायले करतो, कामानिमित्त येतो, नाही तर मग आपलं वावरणं घर वावरणं घर चालू राहते. आता कामधंदे झाले वावरातले, तर इकडे आलो होतो धाराच्या भेटीले, तर रेखाबाई म्हणते चला म्हणते बबिताच्या घरी जाऊ म्हणते, भेटून घेऊ म्हणते सगळेले, तर आणला बा रेखाबाईनं आम्हाले.
चांगलं केलं ना रेखाबाईनं घेऊन आल्या तुम्हाला, चांगलं केलं.
अहो ह्या बबन जातो म्हणते आज वापस.
हो बाबा, वापस जाता आज?
हो मामाजी, जातो म्हटलं, आता आहे ना मामी मामाजी आई आहे धारा आहे, हे थांबते, मी निघून जातो म्हटलं, उद्या कामाला जा लागते.
नाही बाबा, थांबून जा ना आता. हा सगळे पाहुणे आहे, थांबून जा. आता सगळे पाहुणे घरी आहे न तू जाशील चांगलं वाटन काय आम्हाले? हा सगळे थांबून राहिले, तूही थांबून जाय.
हो ना, पाहुणेमध्ये गमते मस्त. हा आता थांबून जाय, आजचा दिवस थांबून जाय, घाई नको करू. बबन थांबून जा ना आता. हा सगळे म्हणून राहिले थांबून जाय थांबून जाय, तर मानवी ठेवा लागते मोठ्या माणसाचा. हा थांबून जा ना मग. बरं ठीक आहे, नाही थांबतो मग. असं असं आहे काय बबन, म्हणजे आईनं म्हटलं तर आईचं ऐकायचं. हा आणि आम्ही म्हणून राहिलो थांबून जाय रे थांबून जाय रे, उद्या जाजो, तर आमचं नाही ऐकत काय? नाही नाही मामीजी, तसं नाही आहे, तुमचंही ऐकतो ना. हा काय. <laughs> ये ये चंद्रकला. असं असं, आता घरी आल्यावर ये म्हणतं. हा आणि पाहुणे आले तर सांगितले नाही मले फोन करून, चंद्रकला पाहुणे आले ये बा घरी. हा मले माहित झालं तर आली मी, चला बापा म्हटलं कोणते पाहुणे होय भेटीले जाव. या ना चंद्रकला बाई, या इकडे बसा. असं असं, रेखाबाई होय काय? रेखाबाई चांगलं काम आहे ना. हा इनबाईचं घर दिसते आणि माया घर नाही दिसत काय? मी नाही होय का इनबाई?
नाही नाही, तसं नाही आहे, तुम्ही बी इनबाई होय ना, दोघे जणी होय. आई दोघी नाही, तिघी तिघी आहे ना इथं आता. अमाय हो हो, तिघी तिघी आहे ना. सुनीले घेऊन आली, हा नातवायले घेऊन आली संग, अन ईन अन ई बाई त्याला आणलं बाप्पा. असं नाही का चला बा थोडस चंद्रकलाबाईचं घर दाखवून द्या, हा गरीबाची आठवण येतच नाही बा. नाही नाही चंद्रकलाबाई, तसं नाही आहे. आता काय त्यानं गरीब आहे तुम्ही, खाऊन पिऊन सुखीच आहे ना. आता येईन वई आहे, सून आहे, तर त्याला तुमच्या घरी येतो घेऊन. आता येणारच होती मी थोड्या वेळानं. काय माहित रेखाबाई आता तुमच्या मनातलं खरं म्हणून राहिले का आता खोटे बोलून राहिले बा, माय मन ठेवासाठी म्हणून राहिले मले. नाही नाही, मन ठेवासाठी नाही म्हणत, खरंच येणार होतो आम्ही. हा काय, चला ना मग, मी तुम्हालाच बोलावाले आली. शांताबाई चाल ना मग घरी पाहुणेले घेऊन. <laughs> बरं चाल ना बाप्पा, चाल दाखवून दे, तू घर दाखवून दे उमाबाईले, सुधाकर भाऊले. अन धारानं पाहिलाय काय घर? धारा पाहिलाय काय घर? हो काकू पाहिलंय ना काकूचं घर, एक वेळा गेली होती मी. पहा मग रेखाबाई, तुमची सून बी एकच वेळा आली माझ्या घरी, आणतच नाही ना तिले. आ दाखवत जा ना बा आपल्या गरीबाचं घरदार, वडकी गिडकी ठेवत जा म्हटलं माया संग, नाही तर काही दिवसानं भुलूनच जाण मले.
नाही नाही चंद्रकलाबाई, असं कसं भुलन आम्ही, माहीत आहे ना आम्हाले, तुम्ही राहता शांताबाई राहते एकाच गावात म्हणून म्हणतच होत्या रेखाबाई जाऊ म्हणे आपण आणि सगळ्याच्या भेटा घेऊनच घेऊ म्हणे.
हा काय, आता तुम्ही म्हणून राहिले तर खरं असन मग. बरं चला ना मग उमाबाई, सुनबाई चाल ना. अम्मा आता दोन दोन सुनबाई आहे, कोणत्या सुनबाईले म्हणतं तू? बबिताले म्हणता का धाराले म्हणता? दोघीले म्हणतो ना शांताबाई. आ धाराले नी ना बबिताले नाही नेणार काय? बबिता इथं नाही येत, दोघीले म्हणतो मी चला म्हणून. अन सुधाकर भाऊ, भाऊजी चला ना तुम्ही बी.
मले या लागते काय चंद्रकला?
हो ना भाऊजी, तुम्हाला या लागते ना, चला ना मग.
असं आहे काय, मले या लागते काय? तर काही गाडी घोडा काही आणलं म्हटलं आम्हाले पाहुणेले न्याले.
<laughs> आता इच्छा इथं गाडी घोडा पाहिजे म्हणते. पाय हो शांताबाई, भाऊजीले गाडी पाहिजे म्हणते. हा एखादं गध आणायला पाहिजे होतं माया संग, <laughs> नेलं तर मग भाऊजीला गद्यावर बसून.
काय चंद्रकला काही बोलतं, म्हणजे मी काय गद्यावर बसायला काय काय?
काय भाऊजी आता इच्छा आहे तर तुम्हाला गाडीनं घोडा पाहिजे काय? आ, 5 मिनिटात तर घरी पोचतो. अहो चंद्रकला एक काम कर ना, बंडी यांना जुतून आणि घेऊन चाल घरापर्यंत, गाडी घोडा पाहिजे म्हणते. <laughs> बंडी आणा लागन नाही शांताबाई, आता चाललं नाही होत ना भाऊजीनं, लय वय झालंय.
<laughs> बरं येतो येतो, चला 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 मग रेखाबाई, उमाबाई, सुधाकर भाऊ अन बाबा चाल मग.
हो मामाजी येतो येतो. शांताबाई बसा तुम्ही, मी चहा नाश्ता बनवून आणतो. राहू द्या ना चंद्रकलाबाई, चहा नाश्ता झाला आमचा शांताबाईच्या घरी, आता पोटात जागा नाही आहे ना. करून घे जा ना थोडा थोडा. आता शांताबाईच्या घरी केला तर केला, आता माझ्या घरचा करा. करू ना तुमच्या घरचा नाश्ता करू, पण उद्या गिद्या, आज राहू द्या, आज नाश्ता गिस्ता नका बनवू, चहा बनवून घ्या फक्त. हो काकू चहा बनवा, नाश्ता राहू द्या. असं असं आहे काय म्हणजे सासा सुनीले माझ्या घरचा नाश्ता चालत नाही काय म्हटलं, दोघी जणी मना करून राहिल्या. <laughs> नाही नाही काकू तसं नाही आहे, ताईनं नाश्ता बनवला होता तर नाश्ता वास्ता केला आम्ही आणि चहाही घेतला, त्याच्यानं आता डबल डबल होईन ना, म्हणून म्हटलं आज राहू द्या, उद्या गिद्या बनवजा नाश्ता.
हो ना चंद्रकलाबाई, उद्या बी घेऊन आम्ही आता. बरं असं आहे काय, नाश्ता नाही करत काय? ठीक आहे मग मी चहाच बनवतो. हो हो बनवा बनवा.
भाऊ घरी नाही वाटते?
नाही ना दादा, घरी नाही आहे, कामाला गेले ते पराठे उपळाले.
असं असं, या लागन त्याच्या भेटीले संध्याकाळी मग. 5 वाजता येत असन ना घरी?
हो, 5:30 वाजेपर्यंत येते. 5 वाजता तर सुट्टीच होते त्याले, मग घरी आले 5:15 साडेपाच वाजतेच.
असं असं, ठीक आहे ना, येऊ मग आम्ही संध्याकाळी भेटीले.
हो हो ये जा. शांताबाई बसा तुम्ही, आणतो मी चहा बनवून. चंद्रकलाचं काम फास्ट आहे बा, बातच चहा बनवते ना बातच पाचते. फास्ट काय फास्टच आहे शांताबाई, माय काम कोणते काम फास्टच राहते ना. हा काय, ये ना मग बस. उमाबाई असं आहे म्हटलं आपल्या गरीबाचं घर
चांगलं आहे ना चंद्रकलाबाई, चांगलं आहे घर.
हो पाहिलं ना घर. आता कधी आल्या शांताबाईच्या भेटीले तर माझ्या घरी येत जा जा. आता रस्ताही दाखवला तुम्हाला आणि घरीही दाखवलं.
<laughs> हो हो येईन ना येईन.
शांताबाई मी काय म्हणतो, तुम्ही बसा आता, येतो आम्ही वावरातून घुमून फिरून.
बरं जाता काय जा मग, या घुमून फिरून. तसं तर मना वावरात काही आहे नाही, पण आता बोरून राहिले असेल तर जा मग तुम्ही.
ठीक आहे मग शांते, आणतो मी यायले घुमून. बाबा चालतं का थांबतो तू?
येतो ना मामाजी, तुमच्याच संग येतो. चला लेकाले घुमाले जाऊ मग.
बरं चाल मग.
माणसाले नाव नाही गमत एका ठिकाणी.
हो त्याला कुठं गमते एका ठिकाणी, घुमा फिरायला पाहिजेच.
रेखाबाई कशी आहे म्हटलं तब्येत पाणी? ठीक आहे ना बाई? तुम्ही सांगा, तुमचा हालचाल सगळं ठीकठाक आहे? हो हो मजेत आहे ना. आता राहत असन 2-4 दिवस. कुठं व चंद्रकला 2-4 दिवस थांबते? आजच तर म्हणत होते आज वापस जात आहे आम्हाला, आज वापस जात आहे आम्हाला. मोठ्या ना थांबवलं बाबा. हा काय आजच वापस जात होते? हो ना. आता उमाबाई, सुधाकर भाऊ अन धारा हे काय नेहमी नेहमी येत नाही. आणि मागही आले होते बबिताच्या वाढदिवसाले, तर आले आणि त्याच दिवशी चालले गेले वापस, थांबले नाही. म्हणून म्हटलं मागही नाही थांबले तर आता थांबा म्हटलं. मागही म्हणत होते नंतर कधी येईन शांताबाई तर थांबन मग, नंतर कधी येईन शांताबाई तर थांबन मग म्हणते आणि थांबत नाही. मग थांबू नाही का यायले? बरोबर आहे ना शांताबाई, थांबावंच लागते. हो ना, जातो म्हटलं तर जाऊ देऊ का यायले? यायले म्हटलं आता थांबाच लागन तुम्हाला. आता उद्या मस्त बाजार आहे, बाजारात घेऊन जाईन. आ आता लय दिवसाबाद आले तर बांगड्या बांगड्या घालून देईन यायले. आ काही कपडे लत्ते घेऊन देईन आणि मग पाठवन.
नाही नाही शांताबाई, एवढं मोठं खर्च नका करू बापा आमच्यावर. कपडे लत्ते घेऊ दे, बांगड्या घेऊ दे, हा बिनफालतू खर्च नका करू. आम्ही काय सहज आलो बा भेटीले, तुमच्या भेटीले, लेकरायच्या भेटीले.
आले मान्य करतो आम्ही, पण तशा येत नाही ना तुम्ही. हा आता आले तर थांबूनच जा. उद्या मस्त बाजार आहे, बाजारात जाऊ आपण सगळ्या जणी. नाही काय चंद्रकला? हो ना शांताबाई, बाजारात जाऊ आपण. हो ना, बाजार दाखवून देतो तुम्हाला.
बाजार काय, बाजार तर पाहिलाच आहे म्हणा, काय दाखवा लागते?
पाहिला तर आहे म्हणा, पण आमच्या गावात इकडला बाजार पाहून घे जा, कसा भरते काय भरते, महाग आहे स्वस्त आहे. हा चाल जाऊ द्या. रेखाबाई तुम्ही चंद्रकला धारा चालशील काय? <laughs> पाहिन काकू आता वेळेवर, हे दोघं जण राहते ना, मग यायले घेऊन घुमा लागन मले संग संग. अमाय घुमा लागन तर काय होते, आम्ही आहे ना पकडाले. हा रडन तर आम्ही सांभाळन तुया लेकरायले. बबिता बी आहे ना, बबिताही चालन. आई आपण सगळेच जाऊ काय मग उद्या? हो ना सगळेच जाऊ, मस्त संग जाऊ संग येऊ, मजा येते घुमा फिराले संगच गेलो म्हणजे.
हो ना, उमाबाईले रेखाबाईले बाजार दाखवून देऊ.
हो हो शांताबाई, मग उद्याही आम्हाला जाले नाही भेटणार काय गावाले?
आता उमाबाई, उद्या आपण बाजारात जाऊ हा? तिकून मस्त बाजार करून आणू आणि संध्याकाळी पुरणाचं घी बनवून ना. उद्याचा दिवस थांबून जा आता आणि परवाच्या दिवशी जा जा मग आरामात. नाही काय चंद्रकला, बरोबर आहे ना? हो ना शांताबाई, बरोबर आहे ना. उद्या मस्त खाऊ पिऊ घालू.
अमाय बाई, मग आमचे एक दोन दिवस तर अजून मोळन.
तर काय होते मग, मोळन तर मोळू द्या. तसे काय येऊन राहिले काय तुम्ही? आता अचानक येऊन गेले, आता माहित नाही बाबा कधी येता ना काय नाही तर. दारा गमते माया घरी? हो काकू, गमते. चांगलं आहे ना तुमचं घर, लहानसं आहे पण मस्त आहे. हा काय, सगळ्या जणी आहे म्हटलं आपण एकत्र, फक्त आपल्या याच्यात रिंकूची कमी आहे. हो आहे, रिंकूताईची कमी आहे आणि राजेश भाऊची. हो ना, फक्त त्याची कमी आहे, नाही तर आता सगळे साई इथं. हो हो शांताबाई, तसं हालचाल बरं आहे रिंकूचं? हो हो, सगळं ठीकठाक आहे ना, व्यवस्थित आहे. हा काय, रिंकूची पोरगी लय मोठी झाली असन. हो हो, लय मोठी झाली ना आता, चांगली मस्त चालते बोलते, लय मोठी झाली तिची पोरगी. आता सध्या सुट्ट्या गिट्ट्या नाही आहे जवळ बुवाले, जेव्हा सुट्ट्या लागन तेव्हा बोलावा लागन.
हो हो, ड्युटीवाल्या माणसाचं तसंच राहते ना, सुट्ट्या नाही भेटत त्याले लय लय दिवस.
हो ना उमाबाई, आता तिले सांगन रेखाबाई आली, धाराची आई आली, धारा आली, सगळ्याच जणी आल्या तर म्हणन पाय हो आई, तुम्ही मस्त मजा करता, घुमाले जाता आणि मले येवाले नाही भेटत, अशी म्हणन ते. हो शांताबाई. हो, लय मन राहते तिचं. एखाद्या वेळेस म्हणते येईन मी तर 8-15 दिवस जातच नाही म्हणते गावाले, कधी येतो म्हणते मी तर मला रावालेच नाही भेटत म्हणते, एक दोन दिवस राहत ना आणि चालली जातो अशी म्हणते ते. मी नाही रिंकूताईले एकच वेळा पाहिलंय, लग्नात आली होती ना ते माया, तेव्हापासून नाही पाहिलं रिंकूताईले. हा हो, तू या लग्नात आली होती नाही? हो ना, लग्नात पाहिलं होतं तेव्हापासून अजून नाही पाहिलं कशी आहे रिंकूताई काय नाही, अन रिंकूताईच्या पोरीले नाही पाहिलं. शांता काकू, रिंकूताई येईन तेव्हा पाठव जा आमच्या घरी. हो हो, पाठवा लागन ना, मीच घेऊन येईन लेकाले, आम्ही दोघी जणी येऊन जाईन, दोघी तिघी जणी. अमाय, मी बी न शांताबाई, तूच जाशील काय बाबा तुझ्या इनबाईच्या घरी? हा, पोरीले घेऊन मले नाही नेशील काय संग? बरं बरं, चालजो ना चालजो, आपण सगळे रेखाबाईच्या घरी जाऊ आणि तिकून उमाबाईले बोलावू. ये जा उमाबाई.
हो हो शांताबाई, येईन ना.
नाही तर काय मग, येत जात बी राहा लागते, घुमा फिराही लागते, एकदम घर न वावर घर न वावरच पकडून नाही राव. आता हेच दिवस आहे आपले घुमा फिरायचे. हो ना शांताबाई, आता हेच दिवस आहे आपले घुमा फिरायचे, मग जाग्यावर बसू तर कुठं घुमणं न फिरणं होते. नाही तर काय मग, मग तर जाग्यावरच एका जागी बसून राहा लागन. हो नाही तर काय. चंद्रकला, उद्या मग लवकर तयारी कर जा, हा पटापट कामं करून घे जा आणि सकाळ वकार चाललं जाऊ मग बाजारात. <laughs> शांताबाई मले म्हणतो तो लवकर लवकर कामं कर जा, माय तर कामं लवकरच होते, आता तुम्ही करजा बा लवकर तयार या. हो हो, करून ठेवन ना आम्ही, आमच्या काय लवकर तयार होते. आता आहे ना कामं कराले, धारा आहे, बबिता आहे, हा उमाबाई आहे, रेखाबाई आहे, मी आहे, 5 जणी आहे ना आम्ही. एक एक काम करन सगळ्या जणी, एक जण घर झाडन, एक जण भांडे घासन, एक जण स्वयंपाक बनवन, हा एका घंट्यात तर सगळे कामं होते. रेखाबाई उमाबाई पाहून घ्या मग, अशी आहे माई बहीण, हा तुम्हाला कामाला लावून म्हणते पाहूनपणा आले तर.
काय नाही होत आता, पाहून पण आलो तर एक एक काम केला ना काय होते.
चांगलं आहे ना बाप्पा, चांगलं आहे. शांताबाई चालता घरी, तिकडे लेकरं रडत गिळत असन. अमाय हो गड्या, गण्याले ठेवलं घरी लेकरायले पावाले, आता तो खेळवते का रडवते. अमाय तर लेकराला नाही आणायला पाहिजे होतं संग. आता काय आणा म्हटलं लेकरायले, म्हणून घरीच ठेवलं त्याले. प्रकाश म्हणे जा म्हणे तुम्ही, पाहतो म्हणे मी. प्रकाश आहे ना गण्या आहे, आहे ना दोघे जण पावाले. हा काय आला काय प्रकाश? हो, आपण इकडे आलो आणि तो घरी आला. असं असं, बरं जा बाबा मग. बाई धारा पाहिजे बाबा त्या लेकराले लढत गिळत असन. हो ना काकू, भेटू मग उद्या. हो हो, आणि सकाळी ये जा नाश्ता करायला. बरं ठीक आहे ना, उद्या सकाळी तुमच्याच घरी नाश्ता करू आम्ही सगळ्या जणी. हो हो, ये जा मग. चला मग आई. हो हो, चला चला. शांताबाई बरोबर नेजो म्हटलं पाहुण्याले. हो हो, नेतो नेतो.